परळच्या माऊलीला संध्याकाळी 6:30 वाजता 100 ढोलांची सलामी द्यायचा मानस केलेला आहे.
वा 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 वा.
तो गुरुवार दत्तगुरूंचा साईबाबांचा वार म्हणून त्या दिवशी आमच्या मंडळाने साई भजनाचा एक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. प्रत्येकजण आम्हाला कळवतोय की ही मूर्तीवरून नजर हटत नाही अशी मूर्ती झाली.
खरं खरंच खूपच सुंदर अशी या ठिकाणी आपल्याला मूर्ती पाहायला मिळते मित्रांनो. पण इतक्या यशस्वीरित्या ह्या सुवर्ण महोत्सवामध्ये खरं तर पदार्पण केलेलं आहे, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा मंडळाला.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या आवडत्या कट्ट्यावर म्हणजेच 360 कट्टा. आज आपण आलेलो आहोत परळ सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ म्हणजेच परळची माऊली आणि आज आपल्यासोबत आहेत या मंडळाचे अध्यक्ष अमित वारंग दादा. दादा, खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
सर्वप्रथम मला जाणून घ्यायला आवडेल की या मंडळाची एकंदरीत सुरुवात कोणत्या साली झाली होती?
या मंडळाचं यावर्षी आमचं हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. या मंडळाची स्थापना 1976 साली आमची जुनी इमारत जी माऊली आत्ता तिचं नवीन जेव्हा पुनर्विकास झाला तेव्हा तिचं नामकरण झालं. पूर्वी तिचं नाव वाणीचाळ होतं.
अच्छा,
एक 2 मजली आमची लाकडी इमारत होती. तिथे आमचं स्वयंभू जरीमरी मातेचं देवस्थान आहे, जे आजही आहे, खूप जागृत देवस्थान आहे. आमच्या नवीन इमारतीमध्ये पण तिचा आम्ही जीर्णोद्धार केलेला आहे. आणि त्या जरीमरी मातेच्या देवळामध्ये आमच्या इमारतीच्या त्यावेळीच्या तरुण होतकरू बाळगोपाळांनी या देवीची स्थापना केली.
वा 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 वा, क्या बात आहे. तर यंदाचं खरं तर मूर्तीचं खरं तर आपलं वैशिष्ट्य आहे, तर या वर्षीच्या मूर्तीबद्दल काय सांगाल?
यावर्षी सुवर्ण महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून आणि आपलं एक समाजाप्रती निसर्गाप्रती काहीतरी आपण देणं लागतो याचं संपूर्ण भान ठेवून यावर्षी आमच्या मंडळाने असा निर्णय घेतलेला आहे की यावर्षीपासून आमची मूर्ती ही पूर्णपणे पर्यावरणपूरक टिश्यू पेपरची बनवली जावी.
वा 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 वा. खरं तर ती इतकी सुंदर आणि छान झाली आहे की म्हणजे असं वाटत नाही आहे की खरं तर एक कागदी मूर्ती आहे म्हणून.
नाही, मुलांनी, मंडळाने, कार्यकर्त्यांनी मूर्तीवरती आणि खास करून मूर्तिकार, आमचे जे मूर्तिकार आहेत बबन मोहिते, सुरुवातीपासून आमची मूर्ती त्यांच्याकडेच असते.
वा,
त्यांनी सगळ्यांनी मिळून या मूर्तीवरती प्रचंड मेहनत घेतलेली आहे. म्हणजे ही मूर्ती आमची पूर्वी उभी मूर्ती असायची प्लास्टरची, पण मग यावर्षी जर आपल्याला टिश्यू पेपरची मूर्ती करायची असेल तर मग ती तिचं बॅलन्सिंगला प्रॉब्लेम उभी असल्यानंतर येऊ नये किंवा तिचं कुठेतरी तिचं वजन आणि बाकी सगळ्या गोष्टीचं भान ठेवून मग ती मूर्ती बसलेली असेल तर आपल्याला जास्त त्याची काळजी घेता येणार नाही, ती स्ट्रॉंग तेवढी असेल.
अच्छा.
या सगळ्याचा विचार करून कार्यकर्त्यांनी ती मूर्ती डिझाईन केलेली आहे यावर्षी आणि फार सुबक, कारण यावर्षी आम्ही ही मूर्ती प्रत्येकजण आम्हाला कळवतोय की ही मूर्तीवरून नजर हटत नाही अशी मूर्ती झालेली.
खरं तर खूपच सुंदर अशी या ठिकाणी आपल्याला मूर्ती पाहायला मिळते मित्रांनो. दादा, आपलं आगमन आणि विसर्जन याचं नियोजन कसं काय असतं मग?
दरवर्षी आमचं आगमन घटस्थापनेच्या एक दिवस अगोदर असतं.
बरोबर.
आम्ही आमचे मूर्तिकार जे भोईवाड्यामध्ये आहेत, फार पूर्वीपासूनचे, पहिल्यापासूनचे आमचे तेच मूर्तिकार आहेत, श्री बबन मोहिते यांच्या कार्यशाळेतून आम्ही मूर्तीची परळच्या माऊलीची स्थापना करतो, आगमन करतो. आणि आगमनाच्या दिवशी आम्ही पूर्ण परळमध्ये, कारण ती परळची नाव माऊली म्हणून नावाजलेली आहे, परळमध्ये तिची मिरवणूक काढून नंतर आम्ही तिला आमच्या मंडपात आणून स्थानापन्न करतो.
बरोबर. वा वा वा.
तसंच विसर्जन मिरवणूक आमची देवी ही पूर्वीपासून दसऱ्याच्या दिवशी विसर्जन न होता दसऱ्याच्या एक दिवस नंतर आम्ही विसर्जन करतो. आमच्या मंडळाची ख्याती आहे की आमची शिस्तबद्ध मंडळ, कारण हा आमचा जो जगन्नाथ भातणकर मार्ग आहे या मार्गावरती खूप असा नॅरो रोड आहे.
बरोबर.
सगळे government hospitals, KM, Wadia, Tata, सगळी हॉस्पिटल्स या बाजूला आहेत, या बाजूला सगळे कॉर्पोरेट ऑफिसेस आहेत आणि संध्याकाळच्या वेळेला खूप गर्दी असते. त्या सगळ्याचं भान ठेवून कुठल्याही गाडीला, कुठल्याही ॲम्ब्युलन्सला, कुठल्याही सरकारी वाहतुकीला अडथळा न निर्माण करता आम्ही दरवर्षी आमची विसर्जन मिरवणूक पार पाडतो.
गर्दी असते. वा वा वा. म्हणजे खरं तर एकंदरीत पूर्ण लोक आपला जो सण आहे तो पारंपरिक पद्धतीने संस्कृती जपत आणि इतरांनाही त्या गोष्टीचा कुठेही त्रास होऊ नये खरं तर असं म्हणता येईल, कुठेही अडकू नये कोणी, हा विचार करत एकंदरीत आपण सर्व व्यवस्थितरित्या पार पाडता आणि म्हणूनच आपण इतक्या यशस्वीरित्या ह्या सुवर्ण महोत्सवामध्ये खरं तर पदार्पण केलेलं आहे.
पद्धतीने आम्ही.
त्यासाठी खूप खूप शुभेच्छा मंडळाला.
धन्यवाद.
दादा, मंडळाचं वैशिष्ट्य काय आणि मंडळाची एक अविस्मरणीय अशी आठवण कोणती आहे?
मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही दरवर्षी मंडळातर्फे सामाजिक उपक्रम करत असतो, सामाजिक सांस्कृतिक उपक्रम करत असतो. आम्ही पूरग्रस्तांना मदत किंवा इथे आपल्या जवळपास हॉस्पिटल्स आहेत त्यांना मदत.
हां.
दरवर्षी आपल्याकडे ज्या साड्या भक्त अर्पण करतात देवीला, त्यातल्या काही लिलावात काढून उरलेल्या काही साड्या किंवा काही प्रमाणातल्या साड्या आम्ही इथल्या संस्थेला किंवा अनाथ आश्रमांना आम्ही देणगी स्वरूपात वर्षभर उपक्रम चालू असतात.
वा,
आजही 28 सप्टेंबर 2025 रोजी आमच्याकडे इथे सकाळी आज रविवार असल्याकारणाने रक्तदान शिबिर सकाळी 10 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत रक्तदान शिबिर सुरू होतं. जवळपास 60 ते 70 लोकांनी रक्तदान केलेलं आहे आणि आरोग्य चिकित्सा शिबिर सुरू होतं.
छान, क्या बात आहे, मस्त.
तर हे आमचं कार्य अविरत चालूच असतं वर्षभर.
वा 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 वा. पुढच्या वर्षी काही डोक्यामध्ये संकल्पना आहे का?
पुढच्या वर्षीसाठी तरी आमचं 51 वर्ष आहे. या वर्षी आम्ही ज्या थाटामाटात उत्सव साजरा केलेला आहे, हीच परंपरा नवीन पिढी आणि आम्ही सगळे मिळून पूर्णपणे आम्ही तशीच अविरत चालू ठेवू असा हा मानस आहे.
नक्की नक्की नक्की. तर दादा, मला हे ऐकायला आवडेल की आता हे आपले नवरात्रीचे दिवस सुरू आहेत, तर या नवरात्रीचे आपले कसं काय कार्यक्रमाचा रूपरेषा कशी काय आपली?
यावर्षी सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आम्ही 22 तारखेला 22 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी देवीची स्थापना केली. त्यानंतर पहिल्या दिवशी आमच्याकडे कराओके गायन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
वा,
पहिल्या दिवशी ती स्पर्धा होती. दुसऱ्या दिवशी महिला विभागातील महिलांसाठी पाककला स्पर्धेचं आयोजन केलं होतं, त्यालाही चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला.
छान.
तसंच तिसऱ्या दिवशी 24 सप्टेंबरला आम्ही आमच्या इथे विभागातील महिलांसाठी मंगळागौर स्पर्धेचं आयोजन केलं होतं, तोही खूप छान झाला.
वा वा वा,
तसंच चौथा दिवस जो होता तो गुरुवार दत्तगुरूंचा साईबाबांचा वार म्हणून त्या दिवशी आमच्या मंडळाने साई भजनाचा एक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं.
छान.
आणि शुक्रवारपासून म्हणजे कालपासून आम्ही गरबा रास, दांडिया रासचं आयोजन केलेलं आहे आणि 5 दिवस आम्ही महाप्रसाद भंडारा याचंही आयोजन केलेलं आहे. तर 5 दिवस भंडारा आणि गरबा रास हे 5 दिवस चालेल.
वा
त्यानंतर मंगळवारी येणाऱ्या 30 तारखेला महाअष्टमी आहे. त्या दिवशी म्हणजे अष्टमीच्या दिवशी आमच्याकडे सत्यनारायणाची महापूजा आणि होम हवनाचा कार्यक्रम असतो. सकाळी होम हवन, संध्याकाळी माऊलीचा गोंधळ असतो, गोंधळाचा कार्यक्रम असतो आणि त्या दिवशी सुस्वर भजन आणि जे या कार्यक्रमासाठी जे काय कोणी देवी भक्त येतात किंवा मान्यवर येतात त्यांचं आगारातिथ्य हे अष्टमीच्या दिवशी आम्ही करतो. आणि जो शेवटचा दिवस आहे नवमीचा, त्या नवमीच्या दिवशी आमच्याकडे जे विभागातले ज्येष्ठ कार्यकर्ते आमच्या या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आमच्याकडे ज्यांनी ज्यांनी कार्य केलेले आहेत, ज्यांचा आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे किंवा ज्येष्ठ रहिवासी आहेत आणि विभागातील विद्यार्थी यांचा गुणगौरव सोहळा आम्ही 9व्या दिवशी आयोजित केलेला आहे.
वा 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 वा.
आणि आमचं जर पहिले सांगितल्याप्रमाणे आमचं जे विसर्जन आहे ते दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी होतं, त्यामुळे दसऱ्याचा दिवसही आमच्याकडे असतो.
हो,
तर दसऱ्याच्या दिवशी आम्ही सकाळी एक सरस्वती पूजन म्हणून कुमारिका पूजन आम्ही ठेवतो.
नक्कीच.
त्या कुमारिकांचं आम्ही इथे येऊन देवीसमोर पूजन करतो आणि त्यांना एक गोड काहीतरी नैवेद्याचं आम्ही त्यांना भोजन त्यांना त्या दिवशी त्यांच्यासाठी आम्ही अरेंज करतो, जेणेकरून आम्ही एक सरस्वती पूजनाचा कार्यक्रम दसऱ्या दिवशी घेतो. आणि दसऱ्याच्या संध्याकाळी यावर्षी खास आकर्षण म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांचं परळची माऊली ढोल ताशा पथक आहे. तर आमच्या परळच्या माऊली ढोल ताशा पथकाने यावर्षी परळच्या माऊलीला संध्याकाळी 6:30 वाजता 100 ढोलांची सलामी द्यायचा मानस केलेला आहे.
हां, वा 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 वा, क्या बात आहे, क्या बात आहे. तर हा दसऱ्याचा दिवशी 100 ढोल अशा पथकांचा जी काही आई माऊलीला सलामी असेल ही पाहण्यासाठी खरं तर मित्रांनो नक्की यावंच लागेल. खूपच सुरेख आणि म्हणजे असं जसं मी मगाशी म्हटलं की 50वी वर्षामध्ये आपण जे पदार्पण करताय त्याप्रमाणे आपण जे कार्यक्रम रूपरेषा आपली जी आहे आणि जी भोजनदानाचं म्हणा किंवा मुलांना त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढवण्यासाठी त्यांना जे प्रोत्साहन देण्यासाठी आपण जे उपक्रम राबवतोय, खरंच खरंच खूपच छान वाटतंय. दादा, पुढे एक आपण एक रॅपिड फायर घेऊया.
नक्की.
रॅपिड फायर जे आपल्या मंडळातले इतर तरुण सदस्य आहेत आपण त्यांच्यावर घेऊया, जरा गप्पा मस्त जरा करूया. तर येस मित्रांनो, तुमच्याही सर्वांचं आपल्या 360वर खूप खूप स्वागत आहे. आपण एक छोटासा रॅपिड फायर घेऊया, जरा छानपैकी मोठ्याने उत्तरं द्या. रात्रीची जागरण की सकाळची पूजा?
रात्रीचं जागरण.
वा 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 वा. आपल्या सर्वांमध्ये चहा प्रेमी कोण आहे?
सगळे चहा प्रेमी, सर्व चहा प्रेमी.
सगळे चहा प्रेमी. वा वा वा. मंडळामध्ये असं सगळ्यात फुडी कोण आहे?
आला नाही अजून.
आला नाही.
नाव काय, नाव सांगा.
रोहित शेलार. रोहित शेलार.
पण त्याचा उपवास सुरू आहे.
अच्छा, क्या बात. आगमन आणि विसर्जनाला ट्रॉली बरोबर की बाईकवर?
ट्रॉली सोबत.
वा वा वा, क्या बात. जर आपल्या इथे एखादा सेलिब्रिटी बोलवायचा झाला परळच्या माऊलीला, तर तो तुमचा फेवरेट सेलिब्रिटी कोणता असेल मराठीमधला? एखादी इच्छा असते ना मनामध्ये आपली?
शिव ठाकरे.
शिव ठाकरे, वा वा वा.
येऊन गेलाय.
शिवदादा. आपल्या सगळ्यांमध्ये मंडळामध्ये असा एक मस्तीखोर कोण आहे?
सर्वात मस्तीखोर आहे.
सगळ्यात मस्तीखोर आहे.
सगळ्यात मस्तीखोर. सगळ्यात जास्त निखिल जाधव.
निखिल जाधव, वा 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 वा. सुरामध्ये आरती करणारा कोण आहे?
अमित दादा.
अरे अमित दादा, आपले अध्यक्ष दादा, वा वा वा, छान छान. आणि आरती चुकवणारा कोण आहे?
शंतनू ढोलम.
वा वा, छान छान छान. तर दादा, एक शेवटचा प्रश्न, तो म्हणजे आपल्या परळच्या माऊलीचं जर एका वाक्यामध्ये वर्णन करायचं झालं तर ते काय असेल?
सर्वस्व.
वा वा, सर्वस्व म्हणजे
म्हणजे दिवसाची सुरुवात तिच्या नावापासून होते, शेवट तिच्या नावापासून.
वा वा, येस. तर मित्रांनो, येत्या ह्या नवरात्र उत्सवामध्ये तुम्ही सुद्धा या परळच्या माऊलीचं परळ सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ पश्चिम विभाग या ठिकाणी येऊन ह्या सर्वप्रथम ही बनलेली आपली जी इको फ्रेंडली जी मूर्ती आहे ते छानपैकी दर्शन घ्या. खूपच सुबक अशी या ठिकाणी मूर्ती या ठिकाणी बनलेली आहे. आणि जी दसऱ्याच्या दिवशी खरं तर आपल्या जी पाहायला मिळणार आहे परळच्या माऊलीचं जे आपलं ढोलताशा पथक आहे यांची जी मानवंदना आहे देवीला, ती सुद्धा अनुभवायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या 360 कट्ट्याला. धन्यवाद.
जरी मरी माते जय, माऊलीचा
की जय.